दर्शको जय भीम. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनानिमित्त पिंपरी या ठिकाणी आपण बघत आहोत की महामानवाची जयंती साजरी करत असताना बारा वाजून गेलेले आहेत की आपण बघत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो भीमा अनुयायी आहे हा या ठिकाणी लाखोच्या संख्येने आठ या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करीत आहे. आपण बघत आहोत की अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा भीम अनुयायी या ठिकाणी येत आहे आणि आपल्या मुक्तीदात्याला अभिवादन करीत आहे. आपण बघत आहोत अशी अतिशय नियोजनबद्ध असं या ठिकाणी नियोजन आहे. आपण बघतोय की पोलीस कर्मचारी असतील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. कुठलीही गैरसोय होणार नाही, महिलांची गैरसोय होणार नाही, लहान मुलांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेत आहेत. या ठिकाणी आपण बघत आहोत की पोलीस अधिकारी स्वतः या ठिकाणी लक्ष घालून या ठिकाणचा जो बंदोबस्त आहे याचा या ठिकाणी म्हणजे देखरेख करत आहेत. हा बाबासाहेबांचा अनुयायी जो बाबासाहेबांनी जो दिलेला मंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो मंत्र आहे या ठिकाणी तो अंमलात आणण्याचा हा बाबासाहेबांचा अनुयायी प्रयत्न करत आहे. आपण बघतोय की या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी आहेत या ठिकाणी अतिशय शिस्त पद्धतीने आणि स्वतः लक्ष घालून वरिष्ठ वरिष्ठ जे अधिकारी आहेत ते स्वतः या ठिकाणी लक्ष घालून आपण बघत आहोत की देखरेख करत आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. बाबासाहेबांनी दिलेला जो कायदा आहे त्या कायद्याचं पालन हा बाबासाहेबांचा अनुयायी करताना आपल्याला दिसत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये जी गर्दी आहे, बारा वाजून गेलेला आहेत आणि बाबासाहेबांच्या या एकशे चौतीसव्या जयंतीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि हा लाखोचा जनसमुदाय आपण बघतोय या ठिकाणी आपण बघतोय की हा प्रचंड संख्येने हा आलेला हा भीम अनुयायी आपल्या मुक्तीदात्याला या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी जात आहे. बघतोय अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. आपण बघूया की पोलीस अधिकारी आहेत या ठिकाणी. आपण यांचं साहेब, लॉर्ड बुद्ध टीव्ही मध्ये आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण बघत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनानिमित्त अतिशय पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी या ठिकाणी म्हणजे स्वतः लक्ष घालून हे बघत आहेत.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. अथर्व अशोक शिंदे, वय वर्ष नऊ, हा मुलगा हरवलेला आहे.
साहेब, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे आणि हे नियोजन हे करताना आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं?
कुणाला मिळाला असेल तर तो आणून द्यायचा आहे. अथर्व अशोक शिंदे, वय वर्ष नऊ, मुलगा हरवलेला, कोणाला अतिशय शिस्तबद्ध आणि चांगला कार्यक्रम चालू आहे. कुठल्या प्रकारचा काही गोंधळ नाही. योग्य तो बंदोबस्त इथं ठेवण्यात आलेला आहे झोन वन कडनं. झोन वनच्या डीसीपी, क्राईम डीसीपी, इथले झोनल एसीपी वगैरे सर्वजण इथं हजर आहे. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त दिलेला आहे, पण कुठलाही अनुचित प्रकार नाही. अतिशय चांगला कार्यक्रम चालू आहे.
साहेब, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी, जे बाबासाहेब भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत, हा येणारा अनुयायाला आपण कसं काय कंट्रोल करताय?
सगळे शिस्तीत आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम चालू आहे. कुठेच काही दुर्घटना नाही किंवा काही नाही. सगळे जण दर्शन घेऊन शांततेने जात आहे.
आपण बघत आहोत की या ठिकाणचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत यांचंही म्हणजे या जे नियोजन आहे याच्यावर ते बालिक लक्ष आहे. आपण बघतोय की काही तरुण या ठिकाणी ताई आपण बघतोय की आपण काही ताई एवढे उत्साहाने आलेत, परंतु आपल्या मीडिया समोर बोलत नाहीत. बाबासाहेबांना त्यांना जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचं अति म्हणजे ते पालन करत नाहीत. आजी जय भीम, तुम्ही कुठून आलात?
आम्ही दत्तनगरहून. जय भीम.
किती वर्षापासून आपण येत आहे इथं?
आता आम्हाला लय दिवस झाले, लय वर्ष झाले.
आपण इथं कशासाठी येत आहे?
आम्ही भीम जयंतीसाठी येतो.
बर, भीम जयंतीसाठी. पण बाबासाहेबांना बाबासाहेबांना तुम्हाला आपल्याला आपल्यासाठी काय केलेलं आहे?
सगळंच केलेलं आहे, काय केलेलं नाही, काय केलंय समजा दिले आपल्याला.
हा, परंतु आजकालच्या ज्या शिकलेल्या ज्या महिला आहेत त्या बाबासाहेबांना विसरल्यात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही वाटत.
नाही वाटत. आम्ही बघतो की आता ही जी समोरची जी मुलगी दिसते तिला तिला मी विचारलं तो हे करतो, तिथे बोलत नाही. तुम्ही तुमच्यासारखे
जेवढे शहाणे आहेत तेवढे शिकलेले नाही, तेवढे मात्र आहे.
हा, आपण बघत आहोत की आमच्या भगिनी या ठिकाणी काही हे करतायत. पोलीस अधिकारी या ठिकाणी शिस्तबद्धतेनं या ठिकाणी पालन करण्याचा प्रयत्न करत आहेत. बाबासाहेबांचा जो अनुयायी आहे, तरुण या ठिकाणी तरुण कॅमेरा बघितले की लागतायत. मित्र, कुठून आलास तू?
सातारा.
सातारा. काय नाव तुझं?
सूरज जगताप.
बर, काय करतोस तू?
सध्याला कंपनीमध्ये जॉब करतो.
तर मग तुला या ठिकाणची हा जो उत्साह आहे, ही गर्दी आहे बघून तुला काय वाटतंय?
खूप आनंद आहे, छान वाटतंय.
छान वाटतंय म्हणजे काय वाटतंय?
नवीन आहे, चांगलं वाटतंय.
हा,
म्हणजे सगळेजण उत्साहात आहेत, जल्लोष आहे,
उत्साह उत्साह म्हणजे बाबासाहेबांना डोक्यावर घेण्याचा उत्साह आहे का डोक्यात घेण्याचा उत्साह आहे?
डोक्यात घेण्याचा उत्साह आहे.
या ठिकाणी बघतोय की तरुण आहेत या ठिकाणी काही म्हणलं. बाबा, कुठून आला तू?
निगडिया.
कुठून आला?
निगडी.
कशासाठी आलेला आहेस तू?
बाबासाहेबांसाठी.
बाबासाहेबांसाठी म्हणजे बाबासाहेबांसाठी कशासाठी आलेला आहे? हा, ठीक आहे. त्यांना त्याच्या म्हणजे ज्याला ती जेवढी हे आहे क्षमता आहे त्या पद्धतीने तो उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. अजी जयभीम, तुम्ही आपलं नाव काय?
संगीता बाळू चव्हाण.
बरं, आपण किती वर्षापासून या ठिकाणी येत आहे? दरवर्षी येत आहे.
दरवर्षी येतो.
तर मग या ठिकाणी ज्या सोयी सुविधा असतात शासनाच्या वतीने, महापालिकेच्या वतीने सोयी सुविधा असतात, या देतात, हे तुम्हाला पुरेसं वाटतायत का? वाटतायत.
अ, जय भीम, आपलं नाव काय?
वनराज बाबू चव्हाण.
हा, तर अ, आपण या ठिकाणी आलेला आहात, तर अ, काय संदेश घेऊन जाणार आहात आपण?
संदर्भ म्हणजे आ- आपल्या बाबासाहेबांनी आप- आजकाल आपण बघतोय ते फक्त ना जेव्हा बाबा चौदा एप्रिल तेव्हा येतो आपले लोक, काय म्हणजे एकी पण नाहीये. काय बाहेर गेलो, आता जे मी मुंबईमध्ये गेलो होतो तिथे नुसतं माझ्या गाडीला चक्र दिसला, चक्र दिसलं लोक येऊन डायरेक्ट मला जय भीम घातला, विचारलं नाही गाडी कुणाची आहे काय आहे. हा, तो गाडी विचारली नाही कुणाची आहे, माझ्या गाडीला चक्र आहे म्हणून. पण आपल्या इथे पिंपरी चिंचवड मध्ये काही काही लोक असे नुसते जयंतीच्या निमित्ताने नाचायला गाचायला होते, पण त्यांच्यामध्ये हे नाहीये. माझ्या मनाने की त्यांच्या मनामध्ये कळायला पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला किती काय केले आणि काय दर काय त्यांनी सहन करून आपल्याला आताची पदवी दिली किंवा आपण मनाने हे चालले आणि हृ- हृदयाने चालले त्यांच्या ह्याने मान ताट करून, असं नाही की. आणि त्यांनी आपल्याला हे शिकवले, जे चुकीचं त्याला उ- उत्तर पण द्यायला शिकवले आणि आपल्याला पहिलं शिक्षित व्हा. आता माझा हे बारका पोरगा आहे, त्याला एवढं जास्त माहित नाही, पण ते बाबासाहेब जे भी- जे भीम करतो, काय म्हणतात आहे
जय भीम.
जय भीम बोल, काय काय तोंडात येतं?
तर अतिशय बघतोय की या ठिकाणी अ, वयोवृद्ध तरुण या ठिकाणी अ, बाबासाहेबाला अ, या ठिकाणी काही तरुणी आहेत. अ, दीदी, तुझं नाव काय, कुठून आलेले आहेस तू?
मी रक्षा रोकडे, मी नाशिकची आहे, तर मी इथे पिंपरीमध्ये शिकायला आहे.
शिक्षण बाबासाहेबांना अ, म्हटलं होतं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरुकुल नाही. तर तू अ, शिक्षण पूर्ण करून तू काय होणार आहेस?
अं, मला एक सरकारी नोकरी प्राप्त करायची शिक्षण झाल्यानंतर मग पुढे जाऊन जी सरकारी नोकरी प्राप्त करायची, जी बाबासाहेबांनी आपल्याला हक्क दिला आहे ते आपल्याला घेतले पाहिजे, दुसऱ्यांची पण मदत केली पाहिजे.
सरकारी नोकरीमध्ये म्हणजे तुला काय व्हायचं? I S, I P S, I R S असं काय व्हायचंय?
तर
सरकारी नोकरीमध्ये चपराशी पण आहे, क्लार्क आहे.
नाही, सरकारी नोकरीमध्ये माझं इंजिनिअरिंग झालंय, तर इंजिनिअरिंग सर्व्हिस मध्ये मला जे गव्हर्नमेंट जॉब आहे तिथे जायचे, जे पीडब्ल्यू डी आहे, रेल्वेमध्ये, असे स- शासन शासकीय शासनामध्ये जायचे.
बाबासाहेब म्हटले होते शासन करती जमात बना. एक तरुणी आहे, ती नाशिकच्या ऐतिहासिक अ, भूमीमधून आलेली आहे आणि पुण्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये ती या ठिकाणी येऊन तिला काहीतरी व्हायचंय, मला शासन करती जमात बनायचं असं म्हणते. अ, आपण बघतोय की, अ, मित्र, तू कुठून आलेला आहेस?
अ, जय भीम, मी नागपूरहून आलाय आणि अ, सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण इथून बाबासाहेबांची शिक्षा मतलब एक ध्येय घेऊन जायला पाहिजे घरी की अ, जसं त्यांनी हमेशा सुटाबुटामध्ये राहिले तर आपल्याला पण सुटाबुटामध्ये राहून अ, शिक्षा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या नाऱ्याला आपल्याला अ, साकार करून दाखवायचा आहे. हीच आज मी ध्येय घेतलं. धन्यवाद.
अ, आजचा तरुण अ, कुठंतरी अ, भरकटलेला असं वाटतंय का आपल्याला?
अ, हा, थोडासा आजकालचे अ, तरुण थोडेसे भडकलेले आहेत, त्यांनी थोडं बाबासाहेबांना वाचायला हवं. फक्त रील्स पाहूनच बाबासाहेब नाही करणार आहे.
हा तरुणाचं म्हणणं आहे की तुम्ही रील्स वाचाल तर वाचाल, तुम्ही सोशल मीडियावर हे केलं तर कुठेही तुमची प्रगती होणार नाही. बाबासाहेबाला वाचा, इतिहास वाचा. तो इतिहास विसरतो तो कधीच इतिहास घडवू शकत नाही. हे बाबासाहेबांचं वाक्य. जय भीम बंधू, तुम्ही कुठून आले आहेत?
जय भीम, जय भीम.
आपलं नाव काय?
मी श्रीरामपूरवरून आलेलो आहे.
तर आपण किती वर्षापासून इथं आहात?
इथं प्रत्येक वर्षी येतो मी.
बर बरं, या ठिकाणच्या ज्या सोयी सुविधा आहेत महापालिकेच्या वतीने असेल, शासनाच्या वतीने असेल, या सुविधा तुम्हाला पुरेशा आहेत असं वाटतंय का?
असते इकडे. नाही, थोडीशी जागा पब्लिकच्या मानाने कमी पडते आणि सुविधा जास्त पाहिजे इथं. पब्लिकच्या मानाने थोड्या सुविधा सफिशियंट नाही.
काय सुविधा पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
इथं ग्राउंड मोठं पाहिजे, बसायचे लाईन मध्ये शिस्तीत दर्शन वगैरे घेण्याची ही सुविधा अत्यंत गरजेची आहे. समाज वाढलेला आहे या ठिकाणी, एवढीशी जागा पुरेशी नाही आहे.
या ठिकाणी काही सुविधाचा अभाव आहे असंही आमच्या बंधू धम्मबंधूला वाटतंय. बाळा, तुझं नाव?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ, तू इथं कशासाठी आलेला आहेस?
दर्शनासाठी.
दर्शन देवळामध्ये घेतलं असेल बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचं मग हे या केल्यानंतर, बाबासाहेबाला अभिवादन केल्यानंतर तुला काय वाटतं?
चांगला चांगला आहे.
का चांगलं वाटतं. तरुणांना आपण बरं, या ठिकाणी यांना गीताच्या माध्यमातून बाबासाहेबाला अभिवादन करायचं.
गीत माहित होतं बाबा.
ठीक आहे, बोला.
उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, एक ज्ञान ज्योतीतून कोट कोट ज्योती, एक ज्ञान ज्योतीतून कोट कोट ज्योती, तळपतात ते जाणे तुझ्या अवती भोवती, तळपतात ते जाणे तुझ्या अवती भोवती.
बघत आहोत की यांनी अतिशय अतिशय गीताच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन करत आहे.